तर मित्रांनो नमस्कार. विन doghantli hi tutena या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत, मल्लिकाने तर बेशुद्ध पडण्याची किंवा चक्कर येण्याचं खूप छान नाटक केलेलं असतं, तर अर्पिताने समरला सांगितलं असतं की हे सगळं स्वानंदीमुळेच घडले. त्यावेळी समरही मात्र स्वानंदीला त्या दिवशी खूप विचित्र विचित्र बोलला आहे की त्यांनी डायरेक्टली सांगून टाकले की स्वानंदी मॅडम आमच्या फॅमिलीतल्या नाहीच आहे, म्हणून त्या बाहेरच्यांना मदत करता, फॅमिलीतल्या माणसांना नाही. तर त्यावेळी आता इकडं मल्लिकाला थोडं बरं वाटलं तर मल्लिका तिच्या रूममध्ये असते, समर आणि स्वानंदी तिथेच असतात. तर स्वानंदी विचारू लागते, काकू तुम्हाला आता बरं वाटतंय ना, खरं सांगा चांगलं वाटतंय का तुम्हाला आता सध्या? तर त्यावेळी आता मल्लिका हसतच म्हणू लागते, हो गं मला आता ठीक वाटते, तू नको काळजी करू, मी माझी काळजी नक्की घेईल. पण त्यावेळी आता स्वानंदी म्हणू लागते, काकू जर काही गरज लागली ना तर मला नक्की आवाज द्या बरं का, किंवा मला सांगा तुम्ही, मी तुमची मदत नक्कीच करेल. पण त्यावेळी समर मात्र शांत बसत नाही, तो खूप मोठ्याने चिरडून म्हणू लागतो की हो काही गरज नाही, आम्ही आहे काकूची मदत करण्यासाठी, तुम्ही आतापर्यंत जे काही केलं ना तेच त्यांच्यासाठी खूप झालं आहे. स्वानंदीला मात्र खूप राग येत असतो, पण तिला काहीच बोलता येत नसतं. हा माणूस नेहमीही वाकड्यातच घुसतो तिला असं वाटत असतं. पण समर मात्र खूप चिडून आणि खूप रागाने स्वानंदीसमोर बोलत असतो. त्यानंतर स्वानंदी आणि समर मात्र त्यांच्या रूममध्ये गेल्यावर परत एकदा तिकडे त्यांचे भांडण चालू होतात. त्यावेळी स्वानंदी म्हणू लागते की प्लीज राजवाडे माझं एकदा ऐकून तर घ्या, माझं म्हणणं काय मला एकदा समजून तर घ्या ना. पण त्यावेळी समर मात्र खूप चिडून स्वानंदीसोबत बोलत असतो, म्हणू लागतो तुमच्यावर अशी एखादी जबाबदारी सोपवली आणि ते काम तुम्ही पूर्ण केलं असं कधी झालं आहे का? प्लीज तुम्हाला सांगतोय माझ्यासोबत बोलण्याचा प्रयत्नही करू नका, कारण की उगाच माझ्या तोंडाहून तुमच्यासाठी एखादा अपशब्द निघन आणि मला तेच नको आहे. त्याच्यामुळे सांगते मला थोडीशी प्रायव्हसी द्या, माझ्यासोबत अजिबात बोलण्याचा प्रयत्न करू नका. आतापर्यंत तुम्ही जे काही केलं आहे ना तेच पुरेसं आहे मला, याच्यापेक्षा जास्त व्यतिरिक्त काहीही नको. त्यावेळी समर मात्र तिथून रागानेच उशी वगैरे घेऊन बाहेर झोपण्यासाठी जात असतो. तर स्वानंदी मात्र विचारात पडते की देवा माझ्या आयुष्यात असे संकट का येत आहे रे, मी तर सगळ्यांसोबत चांगलीच राहते, मग माझ्याच बाबतीत असं सतत का घडते? मी तर त्या दिवशीच देवासमोर म्हणले आहे यांचा गैरसमज आणि जे काही सत्य आहे ते सगळ्यांच्या समोर आणेन आणि यांचा गैरसमजही मी दूर करेल, पण हे राजवाडे मात्र माझं ऐकूनच घेत नाही. असं कुठलं माणूस असतं का बरं? त्यावेळी स्वानंदी विचारात पडते, तिला काहीच कळत नसतं मी आता काय करू आणि या राजवाड्यांसोबत मी कसं बोलू, याच्यासोबत जर बोलले नाही तर यांचा गैरसमज नेमकं दूर कसा होईल आणि कसा नाही. कारण की त्या श्वेताची मदत करून अंशुमनला गुन्हेगार ठरवून स्वानंदीने चांगलं काम तर केलेलंच आहे, पण समरला मात्र त्याचा भाऊ असल्यामुळे ते खटकलं आहे आणि मल्लिका आणि अर्पिताने तर छानच ॲक्टिंग करून स्वानंदीला मात्र जास्त जाळ्यात अडकून दिला आहे. तर मित्रांनो बघूया उद्याच्या भागांमध्ये काय होतं. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. So bye.